सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
चाकूचा धाक दाखवून अल्पवयीन मुलीवर बलात्काराचा प्रयत्न झाल्याची खळबळजनक घटना मालवण रेवतळे येथे घडली आहे. संतप्त नागरिकांनी त्या संशयित तरुणाला पकडत पोलिसांच्या ताब्यात दिले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मालवण सागरी महामार्गालगत असणाऱ्या एका बंगल्याची देखभाल करण्यासाठी परप्रांतीय कुटुंब राहतं. त्यांच्या समवेत पीडित मुलगीही राहते. कुटुंबातील पती पत्नी कामासाठी बाहेर गेली होती. त्यांची छोटी मुलं व पीडित मुलगी घरी एकटीच होती. परिसरातील झाडांना पाणी लावणं व साफसफाईचं काम करत असताना एक अनोळखी इसम त्या ठिकाणी आला. त्या मुलीचा पाठलाग करून चाकूचा धाक दाखवत बंगल्याच्या गच्चीवर नेत मुलीवर बलात्काराचा प्रयत्न केला. याचवेळी पीडित मुलीचे नातेवाईक काम आटोपून घरी परतले. त्यांच्या दुचाकीचा आवाज ऐकताच त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र नातेवाईक तसंच लगतच्या नागरिकांनी त्याला पकडून ठेवत चोप दिला. याबाबतची माहिती मालवण पोलीस निरीक्षक विनीत चौधरी यांना दिली. तातडीनं पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. घडलेली घटना वाऱ्यासारखी पसरताच नागरिक व लोकप्रतिनिधी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी बलात्काराचा प्रयत्न करणाऱ्या पर्यटक इसमाला ताब्यात घेतलं. याबाबत वैद्यकीय तपासणीही केली जाणार असून घटनेच्या फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आलंय. पीडित मुलीच्या डोळ्यातून घटनेनंतर अश्रू ओघळत होते. याबाबत तिने माहिती देताना लघुशंकेच्या बहाण्याने तो इसम त्या ठिकाणी आला असल्याचे सांगत घडलेली सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. तसंच तिच्यासोबत असलेल्या मुलानेही घडलेला प्रकार रडतच पोलिसांना सांगितला. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील समाजसेवक उमेश मांजरेकर व नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत पर्यटक इसमास पकडून ठेवले. त्याचवेळी नगरसेवक मंदार केणी व यतीन खोत यांनीही घटनास्थळी धाव घेतली. अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न करणाऱ्या इसमास कठोर शिक्षा व्हावी अशी भूमिका सर्वांनी मांडली. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू होती.